प्रेक्षकांमध्ये उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता मराठी प्रेक्षकांचा एकच प्रश्न आहे, Bigg Boss Marathi सहा मध्ये नेमकं कोण कोण दिसणार? अनेक नावे खूप चर्चेत आहेत, पण एका नावावर सध्या सगळ्यांचं लक्ष खेळलंय. कोणतं आहे ते नाव? चला सांगते. हाय, हॅलो, नमस्कार, मी पूजा तुमचं Marathi Chill Timeच्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करते. चला तर लगेचच सुरुवात करूया व्हिडिओला.
तर मागील सीझन प्रमाणेच यंदाही शोचं सूत्रसंचालन करणार आहेत रितेश देशमुख. नवा सीझन, नवे ट्विस्ट आणि त्याचसोबत स्पर्धकांबाबत सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. सुरुवातीला चर्चा होती की Gautami Patil Bigg Boss Marathi सहा मध्ये दिसणार. इतकंच नाही तर तिला बिग बॉस मराठीकडून ऑफरही होती. पण आता गौतमीने स्वतः यावर स्पष्टीकरण दिलं आहे. गौतमी पाटीलने स्पष्ट सांगितलं की तिने बिग बॉस मराठीची ऑफर नाकारली आहे आणि ती या सीझनमध्ये सहभागी होणार नाही. म्हणजेच यंदा तरी बिग बॉसच्या घरात Gautami Patil दिसणार नाही. पण थांबा, गौतमी नाही तर आता चर्चेत आलाय एका दुसऱ्या लावणी डान्सरचं नाव. होय, ती आहे Sayli Patil. मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉस मराठीच्या टीमकडून सायली पाटीलला ऑफर मिळाल्याची चर्चा आहे. सायली पाटीलचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सायली म्हणते, मला बिग बॉस मराठीकडून दोन दिवसापूर्वी मेल आलाय, तुम्ही इंटरेस्टेड आहात का असा मेल आलाय, तर मी काय करू? मी बिग बॉस मध्ये जायला हवं का की नको? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ सायलीच्या एका फॅन पेजवरून शेअर करण्यात आला आहे, मात्र तिच्या मेन अकाउंटवर हा व्हिडिओ दिसत नाही. म्हणूनच आता प्रश्न निर्माण होतोय, खरंच सायली पाटीलला बिग बॉस मराठीकडून विचारणा झाली आहे का, की हा फक्त एक व्हायरल स्टंट आहे? यावर सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. Sayli Patil ही एक लोकप्रिय लावणी डान्सर आहे. Gautami Patil प्रमाणेच ती देखील स्टेज शो करते आणि तिचे डान्स रील्स प्रचंड व्हायरल होतात. इंस्टाग्रामवर सायलीचे एटी फोर हजाराहून अधिक फॉलोअर्स आहेत. आता प्रश्न असा आहे,
Sayli Patil खरंच Bigg Boss Marathi सहा मध्ये जाणार का, की अजून एखादं नाव समोर येणार? तुमचं मत काय आहे? Sayli Patil बिग बॉस मध्ये जायला हवी का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच मराठी मनोरंजन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.